नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोयाबीनसाठी एक फवारणी सांगणार आहे. आता ही फवारणी पहिली गोष्ट कोणत्या शेतकऱ्यांसाठी असणार आहे ती आधी लक्षात घ्या. ज्या भागामध्ये सतत पाऊस पडत आहे त्या शेतकऱ्यांसाठी सोयाबीनसाठी फवारणी असणार आहे. तर ही फवारणी पहिली गोष्ट का घ्यायची हे आधी त्यामध्ये समजून घ्या. काय होत आहे की गेले त्यामध्ये अनेक ठिकाणी सतत पाऊस पडत आहे. गेले 15, आमच्या भागामध्ये तर 15 दिवसापासून कंटिन्यू पाऊस चालू आहे. म्हणजे पाऊस त्यामध्ये उघडायचं नावच घेत नाही असं अजून त्यामध्ये मी तर गेले 15 दिवसापासून ऊन सुद्धा पाहिलं नाही, इतका त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये पाऊस चालू आहे. की जर तुम्ही सोयाबीन पाहत असाल तर सोयाबीनवरती सुद्धा इतक्या जास्त प्रमाणामध्ये आळी झाली आहे, पण फवारणी घ्यायला सुद्धा त्यामध्ये टाइम नाही. म्हणजे कमीत कमी फवारणी घ्यायची म्हटलं तरी निदान 2 ते 3 तास त्यामध्ये पाऊस नकोय, बरोबर. म्हणजे अशाप्रमाणे हे सोयाबीन म्हणजे ही अवस्था त्यामध्ये आमच्या या भागामध्ये झालेली आहे असं. तर शेतकरी मित्रांनो, पहिली गोष्ट ही जी फवारणी आहे ही का घ्यायची आहे? ज्या भागामध्ये सतत पाऊस पडत आहे, पाऊस पडल्यामुळे काय होतं की जो काही फुलं आपली फुलधारणा आता सध्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांची सोयाबीनला फुलधारणा झालेली आहे, पण फुलधारणा झालेली असताना काय होतं की सतत पाणी त्या फुलांमध्ये जात असतं आणि त्याच्यामुळं जे काही फुलं असतात ही फुलं त्यामध्ये खराब होऊन जातात आणि फुलं त्यामध्ये ते नंतर गळून जात असतात. म्हणजे आपण इतकं त्यामध्ये फुलधारणेला खर्च केलेला असताना सुद्धा म्हणजे आपलं त्यामध्ये सगळं जे काय आहे नुकसान त्यामध्ये होत असतं. तर हे होऊ नये म्हणून ही फवारणी पहिली गोष्ट असणार आहे. आणि शक्यतो ज्यांना गरजेची वाटते, ज्यांना इम्पॉर्टंट वाटत आहे त्यांनीच ही फवारणी त्यामध्ये घ्या, बाकीच्यांनी नाही घेतली तरी पण चालेल. तर आता याच्यासाठी काय घेणं आपल्याला त्यामध्ये गरजेचं आहे हे आधी त्यामध्ये समजून घ्या. तर जेणेकरून फुलांमध्ये काय होतं, जर सतत ओलावा असल्यामुळे बुरशी त्यामध्ये तयार होत असते आणि अशा वेळेस आपण बुरशीनाशक वापरणं अत्यंत गरजेचं असतं. आता बुरशीनाशक वापरत असताना त्याच्यामध्ये शक्यतो कोणतं वापरायचं हा प्रश्न त्यामध्ये प्रत्येकाला पडत असतो. तर एक लक्षात ठेवायचं आहे, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट असलेलं बुरशीनाशक त्यामध्ये वापरायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही आणायला जाता बुरशीनाशक, पॅकेटवरती लिहिलेलं असतं सिस्टमॅटिक प्लस कॉन्टॅक्ट बुरशीनाशक. हे बुरशीनाशक काय करतात, ज्यावेळेस आपण पिकावरती फवारतो, पिकावरती फवारल्यानंतर पिकाच्या आतमध्ये पेशींमध्ये जाऊन त्याच्यामध्ये जर बुरशी वगैरे असेल त्या बुरशी त्यामध्ये घालवण्याचं काम करत असतात. म्हणून हे बुरशीनाशक वापरायचे आहे आणि यांचा रिझल्ट पण त्यामध्ये छान येत असतो. मग असे बुरशीनाशक कोणते? सर्वात स्वस्त साप असेल किंवा अँट्राकॉल असेल. फुलधारणेमध्ये सर्वात बेस्ट अँट्राकॉल आहे. अँट्राकॉलची त्याच्यामध्ये आपण फवारणी घेणं गरजेचं आहे. आता जेणेकरून फुलगळ आपले अधिक प्रमाणामध्ये होऊ नये, जी काही फुलं आपले लागलेले आहे फुलांचं रूपांतर शेंगांमध्ये होण्यासाठी आपल्याला याच्यासोबत अजून एक काहीतरी वापरणं गरजेचं आहे. तर अशा वेळेस काय वापरलं पाहिजे, तर अशा वेळेस बोरॉन 20% असलेलं बोरॉन आपण याच्यामध्ये वापरणं गरजेचं आहे. तर बोरॉन काय करतं, बोरॉनची ज्यावेळेस आपण फवारणी घेत असतो आपल्या सोयाबीन पिकामधील जी काही फुलगळ वगैरे होत असते ही फुलगळ त्याच्यामुळे होत नाही आणि जे काही फुलांचं रूपांतर आहे लवकर शेंगांमध्ये बनण्यासाठी बोरॉन अतिशय गरजेचं आहे. तर अशा वेळेस आपण याच्यासोबत बोरॉन घेणं गरजेचं आहे. तर आता अनेक शेतकरी म्हणाल की याच्यासोबत आपण कीटकनाशक पण घ्यायचं का? तर एक लक्षात ठेवा, कीटकनाशक काय असतात जास्त त्यामध्ये कीटकनाशकांमुळे काय होतं की जी काय आपली सोयाबीनची जास्त प्रमाणात फुलगळ उलट होण्याची जास्त त्यामध्ये शक्यता असते. जसं की कोराजन असेल, अँप्लिग्लो असेल, यांच्यामुळे काय होतं की सोयाबीनमधील जी काही फुलगळ आहे ही उलट जास्त प्रमाणामध्ये होत असते. तर अशा वेळेस एक लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळेस फुलधारणा झालेली असताना आपण कीटकनाशकं वापरत असताना त्याच्यामध्ये आपण जैविक कीटकनाशकांचा त्यामध्ये वापर करायचा आहे. शक्यतो जैविक कीटकनाशकं वापरत असताना बायो R 303 असेल किंवा तुमच्या भागामध्ये जे लोकल रेग्युलर शक्यतो कीटकनाशकं वापरा, ते स्वस्त पण पडतात आणि छान पण रिझल्ट असतो. अजून एक जसं की फुलगळ जास्त प्रमाणात होऊ नाही याच्यासाठी बायर कंपनीचं प्लॅनोफ्लिक्स सर्वांना माहीत असेल, प्लॅनोफ्लिक्स अतिशय छान आहे. याच्यामुळे काय होतं की जे काही सोयाबीनमधील आहे फुलगळ होत नाही आणि जास्त प्रमाणामध्ये फुलधारणा पण होत असते. पण याच्यासोबत तुम्हाला जसं की बोरॉन त्याच्यासोबत तुम्हाला वापरायचं नसतं, 05234 त्याच्यासोबत तुम्ही वापरू शकत नाही, 1261 0 असेल, 1919 असेल याचा त्यामध्ये तुम्ही वापर करू शकत नाही, लिहोसिन याच्यासोबत त्यामध्ये वापरू शकत नाही. प्लॅनोफ्लिक्स बरोबर तुम्ही फक्त बुरशीनाशक वापरू शकता आणि कीटकनाशक वापरू शकता. आणि याचं जे प्रमाण आहे प्लॅनोफ्लिक्सचं शेतकरी मित्रांनो, हे फक्त 4 ml एका 15 लिटरच्या पंपासाठी वापरायचं आहे. आणि त्यातल्या त्यात प्लॅनोफ्लिक्स हे कधी वापरायचं आहे, ज्यावेळेस तुमच्या सोयाबीनला फुलधारणा साधारणपणे 20 ते 30% झालेली आहे अशाच वेळेस याचा वापर केल्यास चांगला रिझल्ट येत असतो. त्यामुळे आणि हे स्वस्त पण आहे, 90 रुपयाला 100 ml ची फक्त बॉटल मिळते, जास्त काही महाग नाही, त्यामुळे हे वापरलं तरी पण चालेल. किंवा शेतकरी मित्रांनो एक बुरशीनाशक आणि त्याच्यासोबत बोरॉन आवश्यक वापरा, जेणेकरून जे काही सोयाबीनमध्ये सतत पावसामुळे जर फुलगळ वगैरे होत असेल तर ही होणार नाही. आणि समजा ज्या शेतकऱ्यांकडे पाऊस पण नाही आणि त्यांची पण फुलगळ होऊ राहिली आहे, त्यांनी पण बोरॉन त्यामध्ये आवश्यक बोरॉनची नुसती सिंगल फवारणी घेतली तरी पण चालेल. त्याच्यासोबत एखादं जर बुरशीनाशक घरी शिल्लक असेल ते वापरलं चालेल, किंवा कीटकनाशक घेताना ऑर्गॅनिक जैविक कीटकनाशक वापरा, जेणेकरून छान तुम्हाला त्याच्यामध्ये रिझल्ट मिळेल. आणि ही ज्यांना गरजेची वाटते त्यांनीच फवारणी घ्या, विनाकारण खर्च करू नका. काही प्रॉब्लेम काही अडचणी सोयाबीन पिकामध्ये असेल तर नक्की कमेंट करा. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, एक चांगली कमेंट नक्की करा.